विष्णू त्रेतायां यजतो मखै द्वापारे परिचर्याणां कलोद हरिकीर्तनात्. काय सांगितलं? कृतये ध्यायतो विष्णू. कृतयुगामध्ये त्यावेळेस मनुष्याचं वय एक लाख वर्ष होतं. किती होतं? हे जर ऐकायचं असेल तर भागवत करा, लक्षात घ्या, भागवतामध्ये सगळं दिलेलं आहे. एक लाख वर्ष मनुष्याचं आयुष्य होतं आणि ते युगाचं आयुष्य होतं सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. किती? कृतयुगाचं आयुष्य किती होतं? सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. मनुष्याचं आयुष्य होतं एक लाख वर्ष. कृतये ध्यायतो विष्णू. तप करावं लागायचं, वर्षो वर्ष तप करावं लागायचं. अभी तो आंखें बंद कर लिया और भगवान मिल गया. भेटतो का? अरे लोखंडाचे चणे खाऊन त्या हिमालयामध्ये ज्यांनी आपलं शरीर सुकवून टाकलं त्यांना देव नाही भेटला, आणि तुम्हाला पाच मिनिटात देव दिसतो. कुठल्या संदर्भाने देव दिसतो? माझ्या तुकोबारायांनी भामचंद्र डोंगरवर, गोर्रा डोंगरावरती जाऊन भजन करावं. तुकोबाराय म्हणतात मला अजून देव नाही दिसला आणि पाच मिनिटात देव दिसला. मला एक जण आला होता सांगायला, बाबा महाराज तुम्हाला पाच मिनिटात देव दाखवतो. बरं का बाबा, माझ्यासोबत घडलेला घटना. तुम्हाला पाच मिनिटात देव दाखवतो. म्हटलं मला पाच मिनिटात देव पाहायचा नाही आणि मला काही लवकर जायचं नाही. सरळ सांगितलं, पाच मिनिटात मला देव पाहायचा नाही आणि मला काही लवकर जायचं नाही. देव दिसला म्हणजे माणूस थांबेल का हो?